जितने भी यहाँ बैठे हैं उनके लिए बहुत खुशी का दिन है कि हमारे पंकज भाऊ, उनका हम जन्मदिन आनंद उत्साह जोर शोर से मना रहे हैं। पंकज भाऊ के नेचर में ही नहीं है कि ऐसा जोर शोर से मनाना। मुझे इस बात की खुशी हुई और हमारे जैन समाज के मीडिया के उनके वजह से वो मैसेज मिला और वो मैसेज मैंने भी फैला दिया। और पंकज भाऊ ने आज जो अपने सब लोगों को परवानगी दी कि हमारा गौरव से स्वागत के लिए समय रखा, इसलिए मैं उनका आभार मानता हूं। कांग्रेस कमेटी की ओर से, सब परिवार की ओर से, पत्रकार बांधवों की ओर से, मैं पत्रकार महासंघ के अध्यक्ष के हैसियत से उनको शुभेच्छा देता हूं। साथ ही साथ मारवाड़ी महासभा जो ऑल इंडिया पे बहुत बड़े पैमाने पे काम कर रही है, पंकज बाबू को मालूम है, उनकी तरफ से भी देता हूं और औरंगाबाद के शहरवासियों की तरफ से शुभकामना देता हूं और पंकज बाबू को विनंती करता हूं कि हर साल इसी तरह हम सबको बुलाया करें। हमारी शुभेच्छा तन मन धन से हम आपके साथ हैं। जय हिंद, जय MAHARASHTRA.
राजा बाजार येथील प्रतिष्ठित नागरिक आणि आमचे मार्गदर्शक पंकज भैया फुलफगर यांचं सदैव आमच्यावर आशीर्वाद राहिलेला आहे. राजा बाजारपासून ज्यावेळेस संभाजीनगरचं उगमस्थान नव्हतं त्यावेळेस श्री प्रोव्हिजन हे दुकान होती आणि भाऊच्या आशीर्वादानंच आम्ही पुढं वाढलेलो आहे. मी बीड बायपासवर राहतो आणि भाऊला वाढदिवसाच्या आनंद आनंद शुभेच्छा. हेच आमची बाबा महावीर चरणी आणि बाबा भोलेनाथ चरणी प्रार्थना. भविष्य भाऊला उदंड आयुष्य लाभो हेच बाबा भोले चरणी प्रार्थना आमची.
आमचे पारिवारिक सदस्य, आमचे ज्येष्ठ बंधू आणि सर्वांचे मित्र पंकज भाऊ फुलफगरचा आज वाढदिवस. खरंच या अर्थाने आज एक, एक विशिष्ट आगळा वागळा वाढदिवस इथं साजरा होत आहे. कारण की खरंच म्हणजे पंकज भैयाला असं कधी बघितलं नाही की एवढा वाढदिवस साजरा करताना, पण आज कळून आलं की त्यांचं किती प्रेम आम जनतेत आहे ते आज कळून चुकले सगळ्यांना. आणि पंकज भैया सदैव स्वस्थ राहा, मस्त राहा आणि व्यस्त राहा आणि असेच सगळ्यांना प्रेम करत राहा, असेच या त्यांच्या जन्मदिनी शुभकामना देतो आणि पुनश्च जन्मदिवसाच्या पंकज भैयाला फार फार शुभेच्छा. धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं म्हणजे लहानपणापासून राजा बाजारमध्ये यांचा आमचं संबंध, आमचे वडील यांचे वडील म्हणजे लहानपणापासून संबंध आहे. मन मिळवू स्वभावाचे, सगळ्यांना घेऊन चालणारे असे आमचे पंकज भाऊ आहे. म्हणजे आवाज न करता काम करणारे असे आमचे पंकज भाऊ आहे. हां, तर त्यांना परत खूप खूप बधाई.
धन्यवाद, शुभेच्छा.
आमचे मोठे बंधू पंकज फुलफगर साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आज आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला इथे आलो. पंकज फुलफगर साहेब ही काही सर्वसाधारण व्यक्ती नाही आहे. सर्वांसोबत आत्मीयतेने राहणारी, सर्वांना आपलंसं करणारी आणि सदैव सर्वांच्या सुखात आणि दुःखामध्ये धावून येणारी व्यक्ती म्हणजे पंकज फुलफगर. आज त्यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना उद्दंड असं आयुष्य लाभो आणि सदैव गोरगरिबांना, आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातील कार्यकर्त्यांना त्यांनी फार मोठ्या स्थानी नेऊन पोहोचवलं. माझ्यासारखे कित्येक असे कार्यकर्ते आहेत काँग्रेस पक्षाचे, त्यांना त्यांनी मोठमोठ्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली. अशा ह्या उत्तुंग अशा विचारसरणीच्या व्यक्तीला म्हणजेच पंकज भाऊंना ईश्वर उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून अशाच प्रकारे कार्य राहावं हीच मी आज ह्या प्रसंगी प्रार्थना करतो आणि पुनश्च त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज भाऊंचा वाढदिवस आहे. भाऊंनी या शहराच्या विकासासाठी खूप गोष्टी केलेल्या आहे. जिथं जिथं ते त्यांचं एक व्यक्तिमत्व म्हणजे एक परीस व्यक्तिमत्व आहे. ते ज्या ज्या लोखंडाच्या वस्तूला त्यांनी जर हात लावला ते सोनं होतं, एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. अशा व्यक्तींचा उत्तुंग व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो, माझ्या परिवाराच्या वतीनं देखील त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांना उदंड आणि निरोगी निरोगी आयुष्य लाभो अशी महावीर चरणी प्रार्थना करतो, महावीर भगवान चरणी प्रार्थना करतो. परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नाही नाही, या या, तुम्ही पण या, ऑफिशियली या तुम्ही. हा आले ताई बघा.
चिप्स दे आणि.
आता बघ.
मालूम है
राजू हो जाना.
इनके वजह से बाईपास पे अपनी छवि है भैया के.
ये तुम जा हम ले लेते हैं बस.
Very good, क्या बात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.